दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव जेजुरी.
जेजुरी. मग आता कुठं आले इकडं?
इकडं आलोय नारायणगाव.
याच्या अगोदर कुठे होते?
इकडं होतो अकोला.
अकोल्याला.
हा, चाललंय आता इकडं जेजुरी हे गोडेगाव ह्या मार्गे चाललोय आता.
मग आता कुठं चालले?
असं
चालले कुठं? गावाला?
गावाला चाललोय आता.
तुमचं गाव कुठलं आहे?
गाव आमचं पुरंदर तालुक्यामध्ये राजुरी.
मतदान करता का नाही?
करतो की मतदान बी आहे की.
यंदा गेलते का मतदानाला?
आता काय गे गेलो होतो.
गेलेच नाही. यंदा गेलते का लोकसभेला?
गेलो गेलते ना. हा,
कोणाला मतदान केलं?
मग काय आता त्याचं नाव मला तरी काय सांगते.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंना केलं का?
हम्म.
कोण निवडून येईल
आता कोण येतं काय सांगता ते.
काय सांगताय ते?
हा, तसं आपलं काय सांगता ते.
काय मेंढक्यांचे सध्या काय काय हाल आहेत?
हा,
सध्या मेंढक्यांचे काय हाल आहेत?
लय आले पाऊस पडाना काय व्हायना, लय चाले दादा.
आता चाऱ्याचं काय करता?
काय करायचं आता, चाऱ्याच भेटाना.
मग काय चारा कुठून मिळवता?
आता कुठं चारा आहे आता?
पाणी विणी कुठे उपलब्ध करता?
पाणी असंच कुठं गावल तिथं पाजायचा. हं?
चारा हिरवा नाही, मग पर्याय व्यवस्था?
नाही नाही, अरे लय हालत चालली बेकार.
आता लोकांच्या जर बांधावर गेलं, पिकात मेंढरा गेली तर
तर लोक बोलतात त्याला मारा, बिबट्याची भीती आहे परत.
बिबट्याची भीती. बिबट्या पाहिलं का?
त्या पाहिलं सगळ्या खांडात चार चार पाच पाच मारल्या सगळ्या.
मस्त आता चालू चालू मग सगळ्या मारले ते सगळ्याचे.
नाही, मेंढरं मारणं वेगळं आणि बिबट्या पाहणं वेगळं.
बघितलं ना संध्याकाळ जसं येते ना बॅटरी लावलं ट्रक दिसते.
बघितलं बघितलं की
पाहिलं
हा वाघायच्या आले जवळ.
बॅटरी बॅटरी मारली का दिसतोय डायरेक्ट.
मग आता भविष्यात काय काळजी घ्यायची नाही.
आता काय आता सर.
तुम्ही जर मेंढरांना वाडा लावता, मग असाच वाडा वाघूर जर तुमच्या भोवती लावली तर फायदा नाही होणार का?
हा हा, आमच्या भोवती वगैरे कुठली वर जोळ्या मारून येते.
फायदा होतोय बरं, तरी बी ते जाळीनं उड्या मार उडी मारतो, पुन्हा वाघर तोडतो.
फरक आहे ना, उडी मारणं आणि डायरेक्ट हल्ला करणं फरक आहे ना.
हा होईल ना, तसा फरक होईल.
फरक होईल बरं आता कोणाला पण करावं असं आहे आमचं.
शासनाने काय करायला पाहिजे? शासनाने
शासनाने आम्हाला बी सहकार्य केली पाहिजे ना.
काय मदत केली पाहिजे?
हा हो, हे जनावर लय भीती, पोरं सोरं आहेत आमची.
काय दक्षता घेतली पाहिजे ना आमच्या ह्याच्यात.
बाबा तुमचं वय किती?
वय असेल आमचं पन्नास पंचावन्न.
तुमचे आजोबा वडील काय करायचे?
हेच मेंढपाळच
तुमची मुलं काय करतात?
मेंढपाळच काय आता
मेंढच पाळायचे.
मग काय करायचं.
सगळ्या किती मेंढ आहेत?
मेंढी आहेत कोणाचे दोनशे, कोणाचे तीनशे, कोणाचे दीडशे आहे, दीडशे आहेत.
तुमच्या किती आहेत? दीड एकशे.
हम्म.
मग आता गावाकडे जाऊन काय करणार?
काय आता पाऊस पडत दावा जायचं गावाला. गावाला तरी काय आता इकडेच फिरायचं आता.
पाऊस पडेपर्यंत इकडेच. पाऊस पडले तिकडे चारा.
चारा मग झाला पाऊस तर एक ठीक नाही तर नाही.
परत इकडे यायचं.
परत इकडे यायचं. मग काय फिरती होईल राहायचं आम्ही.
इकडे किती महिने असता?
इकडे तसं म्हणलं तर फार मुंबई इकडे बरं आठ आठ महिने इकडेच आहे आम्ही.
कुठल्या कुठल्या गावांना फिरले?
फार कल्याण, मुंबई असं फिरून नाशिकच्या ह्याच्या अकोल्यापुरी
इकडं पण नाशिक पर्यंत गेलो होतो, नाशिक पर्यंत.
कल्याण मुंबईला काही चारा आहे का?
या अशीच बात का सर,
दिवाळीच्या टायमाला चार असतो.
दिवाळी दसऱ्याला जायचं.
मग तिकडे पण गेले का?
हा,
हा,
काय कुठला अनुभव चांगला किंवा काय?
अनुभव काही कंचच चांगला परवडा ना. आता पाऊस पाणी पडत नाही, ती काही सगळं बेकार वाटतोय आता.
तुमची तर काही शाळा झाली नसेल पोरांची,
नाही नाही, पुढे टाकले का ताई अशी
तुमच्या नातवांची शाळा झाली का नाही?
नातवांची नाही वगैरे अजून. नाही
बाई तू शाळेत जाते का? नाही.
नाही <laughs>
का ग बाई, शाळा शिकायची नाही का? पोरींना शाळा शिकवायची नाही का?
मग शाळा शिकवायची पण सुविधा पण नाही
शिकवायची की मग सुविधा बी नाही ना.
आता मेंढर सांभाळायची का पोरांना शाळा शिकवायची?
हे वाढ
शिकवायची असं होतं ना.
आता किती लोक असतात वाड्यावर?
वाड्या आहेत मग बरीच लोक आहेत.
आता आजचा मुक्काम कुठं?
आजचा मुक्काम सावरगावला होईल.
सावरगावला, बाबावाडी सावरगाव.
हा,
हा
उद्या कुठं?
येतो बाबा नाही का आपला देव खंडित तीर्थ.
हा माहिती नाही तुम्हाला, तुम्हाला इकडची सगळीच माहिती.
हा सगळं माहिती सर्व.
हा, सर्व्हिस टोटल माहिती
किती तालुक्यांची माहिती?
इथं पर्यंत, नाशिक पर्यंत माहिती, इकडं मुंबई पर्यंत माहिती.
आम्हाला आम्हाला हे पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर, भोर, कोरगाव, मावळ, जुन्नर हे सगळंच माहिती आहे मला. ते फार शिरूळ फिरूळ
आता शेतकऱ्यांसाठी कुठला नेता चांगला हो, नरेंद्र मोदी का शरद पवार?
शरद पवार, शरद पवार.
शिरपवार शिरपवार.
शरद पवार.
हा,
हम्म
का बरं मोदीवर नाराज आहे का?
मोदी म्हणजे कसं की आम्ही आता त्या भागात म्हणजे आहे ना तिकडं, तर आम्हाला मग ते बरा हे होतो.
तुम्हाला पवार साहेब सोयीचे आहेत.
हम्म
मग आता अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाले, काय काकाचं चुकलं का पुतण्याचं चुकलं?
हा, तसं काय सांगता येत आता कोणचं चुकलं कोणतं.
अंदाज काय भावा?
हा
एखादा तरी कोणातरी चुकलंच ना.
हा,
होय, पहिलवान जर कुस्तीला खाल्यात उभा राहिला एखादा पडतोच ना. मग तसं एखादा तरी काहीतरी चुकलंच असेल ना.
नाही बरोबर आहे, पण समजदारपणा भूमिका कोणी घ्यायला पाहिजे, काकानी का पुतण्यानी?
हा हम्म काकानी पुतणीने घ्या पाहिजे.
पुतण्याने काकाचं ऐकायला पाहिजे.
हा, ऐकाय पाहिजे ना.
आता काका पुतणे वेगळे झाल्यामुळं काय राजकारणावर परिणाम होईल?
हा, आता काय सांगता येतं तसं. होय, हा, एकांबारीला होईल बी, एकांबारीला एका एका एकामध्ये जेवतेल बी, तसं तरी सांगता येईल का आपल्याला?
तसं काय आपल्याला सांगता येतं त्याच्यावर आता काय होतोय का नाही.
बांधतील पण एकत्र जेवतील पण, काय सांगता येत नाही.
हा, जेवतेल पण असं कसं सांगता येईल तसं?
आता सध्या खूप महागाई वाढली, मग तुम्ही आता भाजीपाला वगैरे बाकी कसं करता?
हा,
भाजीपाला हे काय गावातून आणायचा.
काय करायचं ते आणायच्या गावात जाऊन.
गावाकडे काही शेती वगैरे आहे का?
शेतीला काय करता, पाणी नाही अजिबात आम्हाला.
पाणी नाही. तुम्हाला शेती किती आहे?
आहे दोन दोन तीन तीन एकर आहे.
दोन दोन तीन तीन एकर सगळी कोरडवाहू.
कोरडभाव कोरडभाव
आता हे कोकर विकता का?
विकतो तर काय विकतो, काय ठेवतो, सगळी काय गावतात का दवा हा, पुन्हा ही त्याला मग मरझर बी येईल, मग सगळं तोट्यातच आहे, काय एवढं फायद्यात नाही.
घेता विकत असाल ना? बिबट्याने हल्ला केल्यावर काय करतो?
हा, काय करायचं तेव्हा?
बिबट्याने हल्ला केल्यावर वन खात्याला कळवायचं ना, त्याची भरपाई मिळते.
हो, आता मस्त कळवतो, कोण घेतो कोण घेत बी नाही आमचा, कारण कोण असे जात्यात.
नाही नाही, वन खात्याला कळवलं ना दादा, भरपाई मिळते ना.
कळवलं तरी आम्हाला देत बी नाहीत ना, आमच्यापर्यंत येऊन बी येत नाही ना, अशी बी येत
नाही नाही, भरपाई मिळते.
त्यात पण तेवढा वेळ पण भेटत नाही ना, वेळ पण भेटत नाही, रोज सारखं चालूच आहे ना.
वेळ पण भेटत नाही. वा, बोलवाय बोलवा,
हो, आता कोकरू केवढ्याला जातं?
काय जशी कोकरू असत तसं जात. हम्म हा,
आता चार हजारापर्यंत, पाच हजारापर्यंत तसं असं.
दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार,
हा, पंचवीस पर्यंत नाही, दहा पंधरा हजारापर्यंत.
मोठा जातो मोठा जातो.
म्हणजे मोठा जातो, मोठा मोठा मोठा.
मोठं पंचवीस हजार. बाकी बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
बाकी बरं आहे, बरं आहे.
काय बाळू मामा का मागणी काय?
हम्म काय आता हे आम्हाला सुखी ठेव, आमच्या लक्ष्मीला चराय गावावर हीच मागणी द्यावाला आणि काय.
बाळू मामा,
हा,
पाऊस पाणी येते.
आता दिवसभर तुम्ही एवढे कष्ट करता दादा, दिवसभर मेंढर सांभाळायची, संध्याकाळी बिबट्याची भीती, वरून आकाश, खाली जमीन, अंथरूण,
हा हा, आकाश काय आता आधी मनाचं आकाश आहे फार, इतकं ऊन आहे, भयंकर ऊन आहे.
दिवसभर कसं करता?
काय करा रे, गाडी आली गाडी.
दिवसभर असंच करणार, आता काय करणार, चित्रा करता काय करणार,
जेवायला काय करता? भाजी, स्वयंपाक?
यावेळेला काय आपली डाळ करायची कवा भाजीपाला कोबी कुठं काय फळूर कुठं काय नाश्ता कुठला, आत्ताच जेवलोय सकाळी सोडलं, आत्ता जेवण नाही.
सकाळचा काय नाश्ता वगैरे करता का नाही? सकाळपासून जेवलेच नाही?
नाही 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 तसं नाही.
काय व्यसन फक्त तंबाखूचं, बाकी
हा, काहीच नाही.
तुम्हाला काय व्यसन? सुपारी, खांडवीन?
काय नाही काय नाही, तंबाखू सोडून दुसरं काय नाही.
बोलवा, होय
भाऊ तुम्हाला?
नाही, तंबाखू नाही.
बोलवा.
मला तुला काय व्यसन वगैरे काहीच नाही. तर शाळा शिकायची काय मेंढर वळायची?
आता काय मेंढरा जवळायची ते काय आता
आहे आर्मी
मेंढरच वळायची. भाऊ काय मेंढरच वळायची का?
आता काय मेंढ्या कधी आता प- पस्तीसच्या पुढे होय जरी, आता काय करणार आहे तो, आता मेंढ्याच वळायची ती.
पोरं काय करतात पोरं?
पोर आहे तर एक साळला आहे काय, एक मेंढ्या काही हाय, एक साळेला तर एक मेंढ्या अशी.
बर, चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
सावकाश जा आणि सावकाश पोहोचा.
ठीक आहे, धन्यवाद.
दिले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.